तर माझे रात्रीचे भांडे झालेलं आहे. इथं सीक लागलेला आहे भांडे स्वच्छ घासून. आणि हे बघा, हे सगळं ओटा मी क्लीन केलेला आहे आणि गॅस वगैरे पुसून स्वच्छ करून ठेवलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी सकाळची तयारी केलेली आहे. सकाळी हरभऱ्याची भाजी बनवायची आणि ह्याचं मोड करायची. मी तुम्हाला सांगेन नंतर मोड कशी करायची काय. आणि ह्याच्यामध्ये संध्याकाळी तहान लागल्यानंतर पाणी ठेवलेलं आहे. तर म तुम्हाला माझा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला सांगा कमेंट करून. तुम्ही म्हणजे कसे करता, काय करता. मी तर झोप झोपेच्या आधीच मी सगळं स्वच्छ करून ठेवते, तरच मला बरं वाटतं आणि मला स्वच्छता आवडतं. म्हणजे कॉक्रोच वगैरे काही असे काहीच होत नाही. त्याच्यामुळं हे सगळं सगळं म्हणजे स्वच्छ स्वच्छ इतकं करून ठेवले ना. हे मी माझं बेसिन, हे माझं वायपर पण स्वच्छ घासून जातं, मला आवडतं वायपर पण घासून. हे घासणी आणि हे हे जाळी आहे हे भांड्यातली, हे बघा, हे पण घासून स्वच्छ हे केले आहे. आणि हे भांड्याचं म्हणजे लिक्विड आहे हे, ह्याच्यातच घेऊन मी घासते. मी स्वच्छ घासून करून खिडकी हे इथले हे स्टाईल वगैरे स्वच्छ हे असं केलेलं आहे. तर बघा ताई, मी तुम्हाला कसं वाटलं हा ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा. तर चला, शुभरात्री.